श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन <clears throat> भाग सदोतीस आणि अडोतीस. जे आत्मज्ञानाची अनाठाही दुसऱ्याला गरज नसताना त्याच्यासमोर नुसती बडबड करतात, ते स्वतः आपणच आपली योग्यता पण कमी करतात, हलकी करतात, हे लक्षात ठेवा. वैराग्य म्हणजे उघडे नागडे होऊन भीक मागत भटकणे नव्हे. सर्व काही नष्ट होणार आहे हे मनापासून पटणे व तसा काही प्रसंग आला तरी प्रसन्न राहणे हे खरे वैराग्य होय. लोकांना आपली दशा, आपली अवस्था सांगूच नका. तुमच्या ध्यानात केवळ तुम्हीच राहा. तुमचे असणे हे एकाएकी तुमच्या वाटेला आले आहे. प्रत्येक प्राण्याला आपण जिवंत असल्याचे नाही तर असल्याचे स्पष्ट जाणवते. तेच असणेपण आपल्यातही आहे. कितीही प्राणी आले गेले तरी असणेपण कुठे ना कुठे मूळ स्वरूपात आहेच. हजार वेळा दागिने घडवले आणि हजार वेळा मोडले तरी जे दागिन्याच्या आकारात सोने आहे ते सोने म्हणून जसेच्या तसेच आहे. <clears throat> नित्य हजरच आहे. हे एकदा जाणले की मग समाधी लावून बसण्याची अजिबात गरज नाही. अवघा तूच तू आहेस, पण तू स्वतःचे तुकडे करून घेतले आहे. एक तुकडा दुसऱ्या तुकड्याला स्वतःच्या काबूत ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतो आणि दुसरा तुकडा त्याच्या ताब्यात, त्याच्या काबूत न राहण्याचा सुद्धा आटोकाट प्रयत्न करतो. आणि मग ही अशी संघर्षाची ठिणगी पेटते. मग हे विचार तुम्हाला छळत राहतात. एक तुकडा होतो विचारक आणि उरलेला दुसरा तुकडा होतो तो म्हणजे उरलेला विचार. एक तुकडा होतो नियंत्रक आणि एक तुकडा होतो नियंत्रण केल्या जाणारा. पण अवघा तू आहेस, तू अखंड आहेस, तुझ्यात कुठलेही विभाजन नाही. तू इतकेच लक्षात घे, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात.
दिसते भासते याच्या जे आधी असते तेच अध्यात्म, इतकेच लक्षात ठेवा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, इथे पोटमाळ्यावर मोठमोठे पंडित, वेदज्ञ, प्रस्थानत्रयीचे अभ्यासक वगैरे येतात. काही जणांची भगवद्गीता पूर्ण पाठ असते. काही लोक ती भगवद्गीता उलटी सुलटी पण वाचून दाखवतात. म्हणजे शेवटून सुरुवात करतात ते प्रारंभापर्यंत येतात आणि प्रारंभापासून सुरू करतात ते शेवटपर्यंत पाठ करतात. पण इथे ते आमच्या समोर मात्र ते अभ्यासक एकही शब्द बोलत नाहीत. आम्हाला तुमच्यासारखा अनुभव का येत नाही अशी त्यांची तक्रार असते, असा त्यांचा प्रश्न असतो. ऐकलेले वाचलेले ध्यानात ठेवून व्यवस्थित प्रवचन करता आले की असा मनुष्य स्वतःला ज्ञानी समजू लागतो. तुम्ही तुम्हाला हवे आहात, पण हे साध्य कर्मकांडाने होणार नाही. गुरुचे वचन तेच आपण असे झाले पाहिजे. तुम्हाला फक्त गुरुची कृपा पाहिजे, आशीर्वाद पाहिजे, पण गुरुवचन पाळणे नको. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, हे जे ऐकलेत त्यातील एखादे वाक्य जरी वापरायला घेतले तर तुम्ही निश्चित अवधूत व्हाल. बाहेरून जरी नाही तरी आतून आतून गुपचूपपणे मी देह नाही असे खोटे खोटेपणाने तरी म्हटले तरी काही हरकत नाही. तात्पर्य, मी देह नव्हे, मी ज्ञानी नव्हे, मी केवळ ज्ञान आहे हेच जाणा. आपल्या जाणीवेचा जाणता तो संत, गणवेश घालणारा संत नव्हे. ड्रेस कोडमध्ये अडकू नका. अशा गणवेशधाऱ्याला आतून प्रचंड भयभीती असते. इथे ऐकलेले आत्मज्ञान ज्याला भिडेल तो अवधूत झालाच समजा. पण योग्यता येण्याकरता तू ते आहेस किंवा तू जे स्वतःला समजतोस ते तू नाहीस, यात मात्र खोलवर जायला हवे.
भाग अडोतीस. जे काही आहे ते कालधर्मी आहे हे ज्याला कळले तो आपोआप कालातीतच झाला. देहाच्या ओळखीने वावरणाराच मृत्यूला घाबरतो. तुम्ही दुसरे तिसरे काही नसून केवळ अन्नाचे वजन आहात. आपण मरणार ही कल्पनाही इतर प्राणीमात्रांच्या ठिकाणी नाही. ती कल्पना फक्त माणसच करू शकतो. इतरांचे मृत्यू पाहून प्रत्यक्ष <clears throat> मृत्यूचा अनुभव कोणालाच येत नाही. तो कल्पनेत आहे. मेलेला माणूस मृत्यूचा अनुभव सांगण्यासाठी उरलेला नसतो. देह म्हणजेच आपण असे जोपर्यंत आपण स्वतःला मानतो तोपर्यंत मरण ही गोष्ट मिथ्या मुळीच वाटणार नाही. इथे जे काही ऐकविल्या गेले त्याचा खरोखरच ज्याच्यावर परिणाम झाला तो ज्ञानी नव्हे तर ज्ञान झाला. नुसते जन्मभर ऐकून काही फायदा नाही, ती केवळ एक करमणूकच ठरेल. हे आपण आपणच असल्याचे ज्ञान मग आठवावे लागत नाही, विसरायचा तर काही प्रश्नच नाही. न जाणू जाता जे जाणवते ते आपण आहोत एवढेच फक्त लक्षात ठेवा. जिथे चेतन आहे तिथे आत्मआस्था असलीच पाहिजे. जेथे चेतन आहे तेथे आत्मआस्था असलीच पाहिजे. आत्मआस्था म्हणजे मी असणेपणाने असावे असे वाटणे, आपण नसावे असे कुणालाच कधीच वाटू शकत नाही. यालाच आत्मआस्था असे म्हणतात. घरात तुम्ही राहता, घर म्हणजे मी म्हणून नाही, घर बुद्धी तुम्ही ठेवत नाही. गुरुवचनाचे चिंतन म्हणजे ज्ञानाचेच चिंतन होय. इथे चिंतन करणारे ही ज्ञान व ज्याचे चिंतन करण्यात येत आहे ते पण ज्ञानच. ज्ञानानेच ज्ञानाचे चिंतन करणे अशी अद्भुत अशी ही घटना आहे. यालाच अद्वैत भक्तीसुद्धा म्हणतात. महाराज म्हणत, इथे जे तुम्ही ऐकता ते ऐकणारे जे काही आहे तेच तुम्ही आहात. जे जे मानलेले आहे, जतन केलेले आहे तेच तुम्ही स्वतःला समजता, पण तुमच्या सह ते जाणारे आहे. हे आत्मज्ञान झाल्यावरच तुम्हाला कळेल. दिसते भासते ते खरे समजून चाललेला व्यवहार ही एक फसवणूक आहे. तुम्ही आपणाकरता आपण म्हणून जे काय मानता ते ओळखले नाही तर तुम्हाला क्लेश भोगावे लागणार. काया स्वच्छ झाली तर आकाशात उडाल, जसे हटयोगी उडतात. तात्पर्य, मुक्ततेचा आनंद घ्याल. देहबुद्धी सोडली तर प्रत्यक्ष उडायची गरज नाही. बाळपणापासून ऐकलेले, ऐकवलेले, वाचलेले सर्व खरे मानले, गृहीत मानले, त्यावर शंका घेतली नाही. पण आता ते सर्व तपासून पहा. वस्तुतः बालपणापासून ऐकलेले, ऐकवलेले, अनुभवलेले जेवढेही काही आहे तेवढे सर्व सध्या तुम्हीच आहात. हे कळणे ज्यामुळे शक्य झाले ते कळते पण तुम्ही आहात. जे कळल्या गेले ते तुम्ही नाही. हीच आहे खरी बोधावस्था. हाच आहे समज. हा समज किंवा ही बोधावस्था किंवा हा बोध वैयक्तिक असा नसतो, तर तो केवळ बोध असतो. तो कुणाचा असा कधीच नसतो. त्यामुळे कुणी ज्ञानी नाही. इथे ज्ञानी हा ज्ञानच असतो. दोघांमध्ये फरक नसतो. पण ज्ञानी ज्ञानी राहत नाही, तर तो ज्ञान होतो इतकेच.